मागच्या वेळेस आपण लोकसभेची निवडणूक लढवली, शिवाजीरावांच्या विरोधात आपण निवडणूक लढवली. आपण आपल्या तालुक्यामधून बाहेरच्या उमेदवाराला, म्हणजे आपल्या जुन्नरच्या उमेदवाराला 25,000 मताचं लीड या आंबेगाव तालुक्यातून दिलं होतं, तालुक्यातला उमेदवार असताना सुद्धा. पण ज्यांना निवडून दिलं ते साधे आभार मानायला सुद्धा कुठल्या गावामध्ये आले नाही. 5 वर्ष करोनामध्ये कुठं पाहिलं? कुठल्या गोष्टीमध्ये मी जे सुखदुःखाच्या गोष्टी बोलत नाही, म्हणजे ठीक आहे, लष्करीला गेलं पाहिजे, बँकेला गेलं पाहिजे, त्याला गेलं पाहिजे, त्याला गेलं पाहिजे, ठीक. पण ज्या मतदारांनी निवडून दिलं त्यांचे आभार मानायचं काम करायला पाहिजे होतं आणि ज्या गोष्टी कबूल केल्या त्या गोष्टी पूर्ण व्हायला पाहिजे होत्या. मला सांगा की गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये समोरच्या खासदारांच्या माध्यमातून काय काय कामं झाली? ते झालेले रस्ते मी केले म्हणतायत, तो ठीक आहे, ते सगळ्यांनी समजा सगळ्यांनी केलं. पण तुमचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता की आळंदीला मेडिसिटी करणार, आज आळंदीला जाऊन बघून या, आता एक तरी मेडिसिटी तिथे उभे राहिली का? अजून प्रस्तावाचा एक पत्ता नाही. त्याच्यानंतर जुन्नरला शिवसंस्कार सिटी काय सृष्टी, हा शिवसंस्कार सृष्टी उभी राहिली का? आदिवासी लोकांच्यासाठी वन औषधी संशोधन केंद्र काही हालचाल पुढे काही आहे का?
आणि अशा या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातल्या म्हणजे नॉमिनल मला जेवढ्या आठवल्या तेवढ्या सांगितल्या, मी जास्त त्याच्यावर जाऊ इच्छित. हा, अजून ते पुणे नाशिक रेल्वे आहे. आता एकदा माझी आजच्या सभेच्या निमित्ताने खासदार साहेबांना निवडून आलेले अमोल कोल्हे एक विनंती आहे की पुणे नाशिक रेल्वेचं काम कुठपर्यंत आलेलं आहे हे एकदा त्यांनी जाहीरपणाने मतदारसंघातल्या लोकांना सांगावं, कारण माझ्याकडे थोडीशी वेगळी माहिती आहे आणि म्हणून एकदा त्यांनी त्यांची माहिती सांगितली की मी माझी माहिती त्याच्यामध्ये आपल्यासमोर कधीतरी परत ठेवेन, पण पुणे नाशिक रेल्वेचं पुढं काय झालं हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कळालं पाहिजे. आता जास्त लांबवण्यापेक्षा मी एवढंच सांगतो, आपल्याला सहज पद मिळतं, बिनविरोध निवडणूक होतात, खर्च होत नाही. गावडे साहेबांनी मगाशी सांगितलं नाही, काही तालुक्यामध्ये मार्केट कमिटीला एका एका मतासाठी 50-50 हजार रुपये देण्यात आले. यावेळेला ग्रामपंचायतला सुद्धा एका एका मतासाठी काय काय करावं लागलं ते तुम्हाला कार्यकर्त्यांनाच माहिती आहे, मला माहिती नाही, कारण मी काही कधी ग्रामपंचायत लढलो नाही. पण अशी परिस्थिती त्या ठिकाणी असताना आपण जे कार्यकर्ते निदान जे पदावर बसलेले आहे.